Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
सोनेगाव,वडली मंगळूर रस्त्याच्या दोन्ही कडेला काटेरी झुडपे, जिल्हा परिषद बांधकाम विभागाची बघ्याची भूमिका का? काटेरी झुडपामुळे अनुचित प्रकार घडण्याची दाट शक्यता. शेवटी मनीषा काटे यांनी स्वखर्चाने मजूर लावून केली काटेरी झुडपे साफ. सोनेगाव,वडली मंगळूर रस्ता घेणार मोकळा श्वास. दोन्ही बाजूने काटेरी झुडपेही अपघाताला देत आहेत आमंत्रण. जिल्हा परिषद बांधकाम विभागाची बघ्याची भूमिका. रस्त्याचा मेंटेनन्स खर्च जातो तरी कुठे? अनेकदा सार्वजनिक जिल्हा परिषद बांधकाम विभागाला सांगून सुद्धा काटेरी झुडपे तोडण्यात आली नाहीत. वडलीजवळील तर पाचशे मीटर रस्ता हा जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. त्यामुळे कधी पण अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने शेवटी मनीषा काटे यांनी नागरिकांची रस्त्यावरून जाताना गैरसोय होऊ नये म्हणून कालपासून स्वखर्चाने मजूर लावून सोनेगाव ते वडली रस्त्याच्या कडेचे काटेरी झुडपे तोडून रस्ता साफ केला. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.